आणखी एक मोठी बातमी आहे. पंतप्रधान मोदींवर टीका केल्यानं मालदीवच्या 3 मंत्र्यांना डच्चू मिळालाय. लक्षद्वीप दौऱ्यावरून केलेली आक्षेपार्ह टिप्पणी त्यांना भोवल्याचं बोललं जातंय. सोशल मीडियावर बायकॉट मालदीवचा ट्रेंड आता होतोय. पंतप्रधान मोदींच्या लक्षद्वीप दौऱ्यावर टीका केल्यानं मालदीवमधील 3 मंत्र्यांना डच्चू देण्यात आलाय. पंतप्रधान मोदींनी काही दिवसांपूर्वी लक्षद्वीपचा दौरा केला होता. या दौऱ्यातील काही फोटो त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले होते. यानंतर मालदीवमधील नव्या सरकारमधील काही नेत्यांनी त्यावर वादग्रस्त टिप्पणी केली. त्यावरून वाद निर्माण झाल्यानंतर भारतानं अधिकृतरित्या याचा निषेध सुद्धा नोंदवलेला होता आणि तिघांचं आता निलंबन करण्यात आलं आहे. भारत पैसे कमावण्यासाठी श्रीलंका आणि इतर लहान देशांच्या अर्थव्यवस्थेची नक्कल करत असल्याचं वादग्रस्त वक्तव्य या मंत्र्यांनी केलेलं होतं. त्यांना आता डच्चू देण्यात आलाय.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.